नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. समाजातील नवदुर्गा या टायटलखाली आपण अनेक महिलांच्या मुलाखती घेत असतो. आज आपण जी मुलाखत घेतो त्यामध्ये शिक्षिका असलेल्या महिलेची मुलाखत घेतो आणि स्पेशली इंग्लिश शिकवणाऱ्या शिक्षिकेची आपण मुलाखत घेतोय. या मुलाखतीचं वैशिष्ट्य असे की त्यांनी त्यांच्या स्कूलमध्ये टेन्स गार्डन जो आहे, गार्डन ऑफ टेन्स आपण ज्याला म्हणतो, तो तयार केला. ते सुद्धा कागदाचं माध्यम त्यांनी यूज केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांची मदत घेतलेली आहे. त्याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, थोडं मोठ्या आवाजात बोललं चालतं. ही टेन्स गार्डन जे किंवा गार्डन ऑफ टेन्स आहे, ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली सुरुवातीला?
सगळ्यात पहिले आम्ही सगळ्यांनी मिळून एक विचार केला की टेन्सवरती आम्ही टेन्स चॅप्टर शिकलो पहिले आणि मग त्याच्यावरती आम्हाला काहीतरी प्रोजेक्ट बनवायचा होता आणि मग एक विचार केला की नेमकं काय बनवावं.
अच्छा अच्छा हां
मग थोडंसं यूट्यूब सर्च केलं, मग थोडंसं इमॅजिनेशन वाढवल्या, विद्यार्थ्यांचा पण सहभाग होता आणि मग त्यांनीही सांगितलं की टीचर अशा प्रकारे करूयात.
अच्छा अच्छा
मग सगळं डिस्कशन झाल्याच्या नंतर आमच्या लक्षात असं आलं की आपण गार्डन बनवूयात की जे टेन्सनी सगळं सजवलेलं असेल.
अच्छा. आता या गार्डनसाठी कोणकोणतं साहित्य यूज केलं?
ह्याच्यासाठी सेंचुरी पेपर यूज केले, जे की वेगवेगळ्या कलरचे यूज केले आम्ही आणि त्यापासून वेगवेगळे फ्लावर्स बनवले, त्याच्यानंतर पानं बनवले आणि
मला समोरचा प्रश्न असेल की पेपरपर्यंत ठीक आहे, पण ते फ्लावर जे तयार केले ते हे शिकल्या कुठून किंवा विद्यार्थ्याकडनं कसे काही करून घेतलं तुम्ही? पुन्हा जे लिव्स तयार केले ते कसे तयार केले?
लीव्स तर मनाने तयार केले सर आम्ही, पण आता हे फ्लावर पण मनाने तयार केले.
अच्छा
पण आता हे जे फ्लावर्स दिसत आहेत तुम्हाला, हे आम्ही यूट्यूब सर्च केलं आणि त्याच्यावरती बघितलं की ते नेमके कसे बनवायचे आणि त्या पद्धतीने मुलांनी तयार केले, मुलींनी तयार केले.
अच्छा अच्छा. साधारणतः किती मुलं पार्टिसिपेट होते?
जवळजवळ 15-20 मुले याच्यामध्ये पार्टिसिपेट.
अच्छा. आता हे सर्व तयार करत असताना साधारणतः तुम्हाला किती वेळ लागला?
आमचा पूर्ण दिवस गेला सर याच्यामध्ये बनवण्यासाठी.
अच्छा, साधारणतः सकाळ.
तर 10 दिवस गेले सगळं कटिंग वगैरे करायला, गेट वगैरे हे पण सगळं असं उघडं दिसलं पाहिजे, सगळं उघडलेलं गेट.
अच्छा अच्छा हा
ह्याच्यामध्ये आमचे 15-20 दिवस गेले आणि पूर्ण भिंतीवरती लावायला जवळपास एक दिवस पूर्ण गेला.
अच्छा अच्छा. आता हे चिपकवण्यासाठी कशाचा यूज केला नेमका? गोंद आहे की चिक्की आहे की फेविकॉल आहे?
नाही, आमच्या ऑफिसमध्ये एक चिक्की आहे, मग त्याचा यूज करून आम्ही ते सगळं चिपकवलं.
अच्छा. तो प्रश्न यासाठी विचारला कारण भिंतीला शक्यतो कागद असेल काही चिटकत नाही.
बरोबर. नाही, ऑफिसमध्ये जो गम आहे ना त्याचा यूज करून आम्ही ते सगळं चिपकवलं.
अच्छा अच्छा. आता हे सर्व करत असताना तुम्हाला मार्गदर्शन कोणाकोणत्या व्यक्तीचं मिळालं तेही आमच्या श्रोत्यांना सांगा.
मार्गदर्शन बस आमचेच विद्यार्थी आणि मी आणि यूट्यूब, त्याच्यावरती सर्च केलं आम्ही आणि सगळं तयार केलं.
अच्छा, यूट्यूबच्या माध्यमातून. अच्छा अच्छा. प्राचार्यांचं मार्गदर्शन, पर्यवेक्षकांचं मार्गदर्शन
मॅडमचं मार्गदर्शन नेहमीच असतं, सरही नेहमी मार्गदर्शन करतच असतात आम्हाला. लाकडे सर आहेत, गिरे मॅडम आहेत, त्यांचं मार्गदर्शन नेहमीच असतं आणि त्यांचं मार्गदर्शन आहे त्याच्यामुळेच आम्ही एवढं सगळं काही करू शकतो.
आणि संपूर्ण आता हे सर्व ॲक्टिव्हिटीज करत असताना संस्थेचंही पाठबळ असतं.
बरोबर
त्या दृष्टीनं संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अशोकरावजी थोराते साहेब त्यांचेही तुम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत असतं.
आहे, बरोबर
आता हे सर्व तुम्ही या ठिकाणी सुंदर तयार केलं, एक वेगळं पण आहे, आपल्या तालुक्यामधलं खूप वेगळं पण आहे.
बरोबर.
या माध्यमातून अध्यापनासाठी कशी मदत होते असं वाटतं तुम्हाला?
अध्यापनासाठी अशी मदत होईल सर की मुलांचं लक्ष रोज रोज त्याच्यावरती जाईल आणि त्या हिशोबाने याच्यावरती फॉर्म्युले वगैरे एक्झाम्पल सगळे आम्ही नोट केलेले आणि ते जेवढे विद्यार्थी रोज बघतील तर तेवढं जेवढं त्यांच्या लक्षात येईल ते वाचतील किंवा पाठ करतील, ह्याच्यावरून त्यांचा अभ्यास पण रोजच होईल आणि त्याच्यावरती लक्षही रोज जाईल.
अच्छा अच्छा मला सांगा, शैक्षणिक साहित्य म्हणून तुम्ही गार्डन तयार केलं, कागदाचा यूज केला, तर शैक्षणिक साधनाचा उपयोग टीचिंगमध्ये कसा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, सर्वांसाठी, महिलांसाठी वगैरे काय सांगाल तुम्ही?
शैक्षणिक साधन तर आवश्यक आहे सर, कारण की शैक्षणिक साधन असल्याशिवाय मुलांना आपण व्यवस्थितपणे समजावून नाही सांगू शकत, कारण की ते जेवढे बघतील, बघण्याने जेवढं लक्षात येईल तेवढं सांगण्याने लक्षात येणार नाही. मग हे बघून त्यांचं अधिक म्हणजे जास्त लक्षात येईल असं मला वाटतं. त्याच्यामुळे टीचिंग एड्सचा पण यूज केला पाहिजे.
मित्रांनो, मॅडमनी या ठिकाणी टीचिंग एड्स म्हणून हे गार्डन तयार केलं, कागदाचा उपयोग केला, विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग घेतला आणि यामुळं काय होतं की विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने हा गार्डन तयार केला असल्यामुळं टेन्स ही संकल्पना जी, हा जो कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट नक्की क्लिअर होईल असं मला वाटतं. आदरणीय मॅडमनी त्यांचा अमूल्य वेळ दिला. आपल्या कॉन्व्हेंटच्या प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक आणि संपूर्ण शिक्षक मंडळी, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव महोदय आणि सर्व संचालक मंडळी यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार मॅडम.